भारत पाकिस्तान सामना येत्या रविवारी होते है। आशिया कपमधला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे मात्र ते क्रिकेटचं युद्ध होण्याआधी आता राजकीय सामना रंगलेला बघायला मिळतो आणि आता ठाकरेंची था शिवसेना या सामन्याचा सा निषेध करण्यासाठी मैदानात उतरताना बघायला मिळेल रविवारी ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन होणार आहे शिवसेना महिला आघाडी रविवारी सिंदूर रक्षा आंदोलन जे आहे ते करणार आहे मोदींना घराघरातनं सिंदूर पाठवणार असल्याचं ते म्हणाले पाकिस्तानचं कंबरड मोडण्याची भाषा मोदी शहा करतात खूनवर पाणी एक साथ नाही बहेगा असंही म्हणतात मग खूनवर क्रिकेट एक साथ कसं का काय असा सवाल त्यांनी विचारलाय तर संजय राऊतांनी केलेल्या टीकेला भाजपकडनं प्रत्युत्तर देण्यात आलं खून और पाणी एक साथ नाही भयगा सिंधू वॉटरिट्री रद्द केली सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही प्रधानमंत्री म्हणाले खून और पाणी एक साथ नाही भेगा आमचा प्रश्न आहे मग खून और क्रिकेट एक साथ कैसा खून और क्रिकेट उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं इतका लवकर तुम्ही विसरलात ही स्पर्धा पाकिस्तानला जिंकवण्याचा संजय राऊत यांचा डाव आहे का जर का भारत या क्रिकेट स्पर्धेमध्ये खेळला नाही तर निश्चितपणे पाकिस्तानचा विजय होईल संजय राऊत यांना तेच हवंय संजय राऊत यांना आपल्या देशाचा विजय होण्यापेक्षा पाकिस्तानचा विजय होण्यामध्ये जास्त धन्यता आहे माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं आंदोलन चौदा तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल आणि त्यानंतर प्रधानमंत्री सिंदूर विसरले ते घरघर सिंदूर वाटणार होते राजकारण करणार होते विरोध झाल्यामुळे थांबले त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याबद्दल बोलण्याचा अधिकार उभाटा गटाला किंवा संजय राऊत यांना नाही त्यामुळं त्यांनी माझ कुंकू माझा देश हे राबियान अभो हे अभियान ऐवजी माझा जावेद माझी बिर्याणी अशा पद्धतीचं अभियान राबवण्याची गरज आहे